लोहारा मार्गे धावणारी उमरगा शिरशी पुणे एसटी वेळापत्रकात सातत्य नसल्याने प्रवाशांचे अक्षरशः बेहाल झाले.
गाडी पाठवून तिनं काय नाही, झोपलो दुपारी एक तर पाऊस
दिनांक 18 ऑगस्ट सोमवारी रात्री उशिरा एसटी बस आल्याने प्रवासी ताटकळत छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसले होते. दररोज वेगळा वेळ, कधी 8:30ची बस 10ला तर कधी 10:30च्या पुढे. तासनतास वाट पाहणाऱ्या प्रवाशांचा संयम आता सुटत चालला आहे. सध्या रिमझिम पाऊस बरसतोय, तरी पण प्रवासी या बसच्या प्रतीक्षेत वाट पाहतायत.
काय करावं, पाऊस लागायला तर काय. अहो, मी बारूळचा हो, इथं लोहाऱ्याला गाडीला आला हो, किती वेळ झालं बसून आता, कमीत कमी 7 वाजता इथं का आजू गाडी येईना का? ही करायची का? असं असते का कुठं?
शिरशी.
शिरशी गाडी, त्या गाडीला ते पाहुणा म्हणते यायलाच थांबा थांबा म्हणून इतक्या वेळ थांबिले हो. विश्रांतवाडला जायचं आहे, हडपसरला उतरायचं आहे, काय सांगायचं आहे? आणि पाऊस तर लागलाय, काय करावं? आणि तुमची गाडी बी येईना ना काय नाही. कुठलं 4 वाजता इथं आला, गाडी मिळणार झाली आहे. जेवण नाही काय नाही, इथले हॉटेल बंद झाली ती राव, काय खावावं म्हणलं तर.
मोठ्या कास्तीचे स्वारगेटला जायचं आहे. 8ला येऊन बसला, 8ला गाडी त्या म्हणल्यावर 10, 10:15 वाजले, आता अजून गाडीचा पत्ता नाही. माघारी जावं आता, वाहनं नाही ते. इथं बसावं, पाऊस आलाय.
जवळपास रात्री 10:30च्या सुमारास एसटी बस एकदा आली, पण प्रवासी मात्र वैतागून बसमध्ये प्रवेश केला. ग्रामीण खेड्यापाड्यातून आलेल्या महिला पुरुष प्रवाशांना बससाठी लांब प्रतीक्षा करावी लागते. परिणामी त्यांची महत्त्वाची काम उशिरा होतात. या दररोजच्या दैनंदिन एसटी बस उशिरा येत असल्यामुळे प्रवासी वर्गातून मात्र संताप व्यक्त केला जातोय. ग्रामीण भागातून आलेल्या प्रवाशांना एसटी बस दिसताच सुटकेचा श्वास घेतला. अशी परिस्थिती सातत्याने घडत असल्यामुळे प्रवासी वर्गातून मात्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
आपण पाहू शकता, रात्रीची वेळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक हा वर्दळीचा चौक आहे, परंतु या ठिकाणी मात्र सर्वत्र सामसूम दिसत आहे. यात आणखीन एक भर म्हणजे नादुरुस्त बसच सोडण्यात येते. काही दिवसापूर्वी लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसचे इंजिन बंद पडल्यामुळे प्रवाशांना रात्री उशिरापर्यंत त्रास सहन करावा लागला. तेही दृश्य आपण लोहारा टाइम्सवर पाहू शकता.
तेव्हा रस्त्यावर प्रॉब्लेम लागला तर पुढं
नाही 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 होत.
होत तर नाही, पण ठेवा की काय होतं.
आम्ही मोग्याचे आहो. कधी येऊ का 7 वाजता येऊन बसली मी इथं लोहाऱ्यात. स्वारगेटला जायचं आहे मला. आणि नाही, एक तर पाऊस येऊ आहे. गाडी आता इथे 8 वाजता, गाडी 8 वाजता इथे म्हणल्यावर आम्ही येऊन बसलो बघा इथं शिरशी. आणि फोन पण नंबर काय, फोन लावायला म्हणतर आमच्यापाशी बाया माणसापाशी फोन पण नसतंय का लावायला. काय करायचं?
का अपेक्षा ते बंदच करून टाका की मग कोण येणार तर नाही इथं. जीव वैतागून गेलाय राव, असं असतं का?
प्रवाशांची एकच मागणी, एसटी महामंडळाने तातडीने लक्ष घालून ठरलेल्या वेळेत व व्यवस्थित बस धावतील याची खात्री करावी.
हा? काय करावं आणि काय आता 7 वाजल्यापासून इथं थांबलाव, बारुळहून इथं का आलाव, काय सांगायचं आहे. तुळजापूरला जायचं तर इथं आलाव, इथं गाडी मिळते, इथं गाडी मिळते म्हणल्यावर आला मग सगळं तुळजापूर भारी आहे, पण लाहोऱ्याला आलाव की इथं पाहुण्याकडे आलतो. आता 7 वाजता गाडी आहे म्हणल्यावर ह्या गाडीने जावं म्हणलं.